आम्ही असं बोलवलं की तुमचं सगळ्यांचं पहिलं अभिनंदन करायला, आभार मानायला, कारण तुम्ही पत्रकार बांधव, तुमची ही प्रिंट मीडिया, या सगळ्यांनी जे काय सहकार्य तुमचं आम्हाला मिळालं, काही प्रमाणात आमचं मिळालं असेल, तर अशा अनुषंगाने जसं आम्ही मतदार बांधवांचे आभार मानले, तसं तुमची पण तेवढीच मेहनत होती किंवा जे काय तुमची पण धावपळ होती, त्यामुळे आमचं कर्तव्य बनतं की तुमचं सगळ्यांचं आभार मानणं आणि म्हणून करता आज तुम्हाला बोलवले. आज जर आपण पाहिलात तर बऱ्याचशा अशी चर्चा होती की चौथ्या वेळेला महाडचा आमदार होणं कठीण होतं, अशी दबक्या आवाजामध्ये, काही ओपन आवाजात, दोन्ही आवाजात चर्चा होती. परंतु या सगळ्याला छेद देण्याचं काम माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीतले काही मंडळी आणि माझे मतदार बांधव, मग युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना अशा या सगळ्यांनीच जी मेहनत घेतली आणि सगळ्यात जास्त मेहनत आमच्या कुटुंबियांनी घेतली. कारण यावेळेला एवढी मेहनत <clears throat> याच्या तीन निवडणुकीला पण ती नव्हती, परंतु यावेळेला माझी पत्नी असेल, मुलगा असेल, माझी मुलगी असेल, सून असेल आणि प्रत्येकाने, म्हणजे मी काय गावामध्ये पोचलो नाही त्या ठिकाणी ते लोक सगळीकडं पोचले आणि वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे एवढा मोठा विजय आम्हाला प्राप्त झाला. बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवलेले होते की खासदारकीला लीड कमी मिळाला आहे, 3,75000चा लीड मिळाला आहे. तर विरोधकांचं गणित आखलं जात होतं की बोलले, हा लीड आम्ही लिहिले पार करू आणि त्याच्यामध्ये त्यांना जास्त होप्स आला ते बाबू खानविलकर, कारण त्यांनी जे त्यांना गॅरंटी दिली होती की मी इकडून 7 ते 8 हजारचा लीड तुम्हाला घेऊन देतो. म्हणजे आमचा हा 4000चा लीड जो होता, 3,75000चा, त्यांनी जर 8000चा लीड तिकडून घेतला असता तर उलटा आमच्यावरती 4000चा लीड चढणार होता. परंतु आम्हाला पूर्ण खात्री होती, कारण आम्ही जे करत आलेलो आत्तापर्यंत कामं, लोकांना सामोरं जाणं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं, लोकांना मदत सहकार्य करणं.
कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.